महाराष्ट्र कारागृह आणि सुधार सेवा विधेयक-2024 मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज विधान परिषदेत मांडलं. हे विधेयक मंजूर झाल्यामुळे राज्यातल्या कारागृहातले नियम आणि कार्यप्रणालीत मोठे बदल होणार आहेत असं ते म्हणाले. विधानसभेत आधीच मंजूर झालं आहे. या विधेयकात कैद्यांची सुरक्षा, कार्यप्रणाली, तुरुंगातली व्यवस्था आणि तुरुंगातले अनेक विषय समाविष्ट करण्यात आले आहेत. या विधेयकात कारागृह आणि सुधार सेवा असा उल्लेख करण्यात आला आहे. यासोबतच अशा अनेक नियम आणि कार्यप्रणालीत बदल होणार आहेत.
आता नवीन परिस्थितीमध्ये आपण याच्यामध्ये अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा आणि महासंचालक कारागृह व सुधार सेवा अशा प्रकारचं नामाभिमान त्या ठिकाणी करतो आहोत. यातला चॅप्टर क्रमांक 13 हा महिला बंदींकरता स्पेशली तयार करण्यात आलेला आहे. चॅप्टर क्रमांक 14 तृतीयपंथी बंद्यांकरता तयार करण्यात आलेला आहे. विशेष कारागृह, महिलांसाठी खुली कारागृह, तात्पुरते कारागृह, खुली वसाहत, तरुण गुन्हेगारांसाठी संस्था अशा प्रकारचं कारागृहांचं देखील वर्गीकरण आता या नवीन अमेंडमेंटमुळे त्या ठिकाणी होणार आहे.
कारागृहाच्या आधुनिकीकरणाचं काम सरकारनं हाती घेतलं असून येरवडा, ठाणे, नवी मुंबई येथील कारागृहाच्या आधुनिकीकरणाचं काम हाती घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेत दिली. तुरुंग सेवेत बदल घडवण्यासाठी विधानसभेनं संमत केलेलं महाराष्ट्र कारागृह आणि सुधार सेवा विधेयक-2024 विधान परिषदेत एकमतानं संमत करावं असं आवाहन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहाला केलं.